नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर खूप दिवसांनी ब्लॉग येतोय. तर आता मी गावाला आलो आहे, बघू शकता असाचा. हां, आता आम्ही आता देवलामध्ये. तर आज पण माझं घर दाखवतो तुम्हाला. हे आपलं घर आहे बघा, हे आपलं घर आहे. आणि आता जातोय देवलामध्ये. देवलामध्ये आमची वाडी आहे. ए तू जायस ना इकडं. हे वेदू पण आलाय सुट्टीला. इकडं आदू आणि जयेश आहे. तसा आमचा रस्ता आहे, बघू शकता. हम्म. भेटू मंदिरात, ब्लॉग कंटिन्यू बघा. Let's go. Final पोचलोय देवलाच्या इथं. आदू आहे, हे आदू लागता. उद्या हनुमान जयंती कार्यक्रम आहे. ह्यांना ओळखत असं? हा, ह्यांना बोलतो कार्यकर्ते निक्या पवार. काय झोप आले तुला?
तुकता वेली घे, तुकता वेली घे.
तर मित्रांनो, दुपारचे वाजले साडेतीन. आता मी देवलात जातो. देवलात कार्यक्रम आहे, म्हणजे कार्यक्रम आहे, चमचा गोटी आहे वगैरे, म्हणजे पोरांचे खेळ खेळ आहेत. काय दाखवतो. तर रात्री डान्स बिन्स आहे. आणि आमच्या उद्या हनुमान जयंती ना, तर कार्यक्रम चालू आहे आमच्याकडे दोन दिवस, आज आणि उद्या. चला, तुम्ही चॅनलवर नवीन आला असेल नक्की लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. चला भेटू पुढे.
माफ करा, चमचा तुमच्या तोंडात असल्यामुळे तुम्ही तयार नाही सांगू शकत, पण आम्ही समजतोय तुम्ही तयार आहात. चला या स्पर्धकांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. स्पर्धेला सुरुवात करतोय. एक, दोन, तीन. शाबाश. मला वाटतंय चांगली सुरुवात केली होती त्या मुलीने आणि चांगली समाप्ती देखील करते. जोरदार टाळ्या वाजवा या छोट्याशा समृद्धी बांबाडे.
समृद्धी.
शाळेत पण असंच नाव सांगते.
चला,
संपूर्ण नाव सांग.
समृद्धी संतोष बांबाडे.
शाबाश.
रसिका रवींद्र सोलकर. वैदेही प्रदीप बांबाडे.
चला चला, मागच्या मुली थोडस कुजबूज करतायत, टेन्शन घेऊ नका, आम्ही तुम्हाला नाही विचारणार. आपण लगेच सुरुवात करतोय. समृद्धी, मला वाटतं समृद्धीसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. गेल्याच्या गेल्या मागच्या आपल्या स्पर्धेमध्ये त्यांनी उत्कृष्ट अशी आणि लक्ष द्या, स्पर्धकांना लक्ष द्या, या स्पर्धेला वेळ असणार आहे, वेळेचं बंधन असणार आहे. ज्यावेळेस तुमचा वेळ संपेल त्यावेळेस दोन तीन. शाबाश शाबाश, चांगला प्रयत्न करताय, जोरदार टाळ्या वाजवा या स्पर्धकांसाठी. शाबाश शाबाश, स्पर्धकांना प्रोत्साहित करा. हे स्पर्धकच उद्याचे भविष्याचे एक उत्कृष्ट असे खेळाडू तयार होतील. शाबाश समृद्धी, शाबाश. शेवटचे तीस सेकंद, शेवटची तीस सेकंद स्पर्धकांना सांगू इच्छितो, ग्लास वाढवा, ग्लास वाढवा. शेवटची तीस सेकंद, माफ करा, शेवटची वीस सेकंद. शाबास, सुरेख प्रयत्न करतायत, एका जोरदार टाळ्या वाजवा तिन्ही स्पर्धकांसाठी. शेवटचे दहा सेकंद. नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक, झिरो. चला धन्यवाद. मोजा पंच, ग्लास मोजा. समृद्धी सतरा, जोरदार टाळ्या वाजवा. मला वाटतं कोणाचाही खतरा नसावा. समृद्धीने केले सतरा.
तर मित्रांनो आता आम्ही जातो नदीवर. इंटरेस्टिंग ट्रिक्स आहे म्हणजे आयुष्यात इंटरेस्टिंग ट्रिक्स काय रे बोललो मी, चल काहीतरी बोललो, जाऊ दे. तुम्ही ऐकलं असतं तर बरं झालं असतं, काय म्हणणार नसेल ऐकलं. तर आम्ही आज नदीवर होतो. इकडं आदू आणि विदू आहे आणि इकडं चिरागदा आणि अवैध आहे. तर आता नदीवर होतो. आज दाखवतो नदीवर आमचं कसं काय ते. चला ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. मित्रांनो आता आम्ही नदीवर पोचलो.
हे वरती जाऊया ना
वरती काय
थंड पाण्यामध्ये,
इकडून असे असे खाली खालीपर्यंत गेलेले.
खाली गरम पाणी.
खाली गरम पाणी, थंड पाणी,
आणि वरती थंड पाणी. इकडे थंड.
इकडे थंड पाणी, इकडे गरम पाणी. माय राजकरण आदिवासी माणसं आलेले आहे सगळे, बघू शकता. तर इकडे ना इकडे गरम पाणी दाखवतात, गरम पाणी बघू शकता इकडे गरम पाणी आहे बघा, बघितलं उकळ येते बघा, बघितलं इकडे उकळ येते. अजून दाखवतो. हा तेव्हा इकडे समोर पण तिकडे पण पाणी आणि इकडे मध्ये थंड पाणी आहे. तर इकडे थंड पाणी आहे. कुठे कुठे गरम पाणी आणि तेव्हा तिकडे पण गरम पाणी, तिकडे पण गरम पाणी असं. अशी नदी आहे इकडं राज करून पुढे पण दाखवतो तिथं. हो एक ब्लॉक कंटिन्यू बघत राहा. तर मित्रांनो इकडं असं म्हणजे थंड पाणी आहे पूर्ण, नॉर्मल नॉर्मल पाणी इकडं पूर्ण. तर असं आपली नदी आहे आणि इकडे खाली गरम पाणी पूर्ण. इकडे थांबा दाखवतो एक मिनिट. शंकराची पिंडी आहे. हे बघा शंकराची पिंडी इथं, हे शंकराची पिंडी इथं. अजून पण एक ब्लॉग आहे दाखवतो. गरम पाण्याची तर आपण तिथं वर म्हणजे तिकडे तिकडे म्हणजे गरम पाण्याचा कुंड आहे, तिकडे पण आपण कधी एक दिवस जाऊ ब्लॉग करायला. चला ब्लॉग.
Hello hello.
प्रसन्न झाला हे झाला रे, जाऊ दर्शनाला भेटूया मारुती देवाला. चला रे, जाऊ दर्शनाला भेटूया मारुती देवाला. हा अंजनेला पुत्र झाला, सूर्याला पकडायला गेला. हा अंजनेला पुत्र झाला, सूर्याला पकडाया गेला.
Hello.
चला रे, जाऊ दर्शनाला भेटूया मारुती देवाला. चला रे, जाऊ दर्शनाला भेटूया मारुती देवाला.
चला रे, जाऊ दर्शनाला भेटूया मारुती देवाला. चला रे, जाऊ दर्शनाला भेटूया मारुती देवाला.
अरे श्याम हरवतो कशाला?
A few moments later.
तर गाईज, आज बारा एप्रिल हनुमान जयंती आहे आमच्या वाडीत. तर तुम्हाला हनुमान जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आम्ही आता वाडीत आलो. तर आता वेदू इकडे आहे, राधूबा इकडे आहे. तर आम्ही आता पूजेला जातोय. पूजा आहे चालू आहे आणि आता महाप्रसाद पण सुरू झाला आहे. आम्ही आता झोप फोटो काढायला गेलो होतो कॅमेऱ्यामध्ये. तर आता आम्ही जातोय आता. तर दाखवतो तुम्हाला आमचं मंदिर मंदिर हे बघा
असंच करत करत थेट मंदिरात जा सीधा.
राजकुमार
भाऊ मंदिरात घुस.
त्यानंतर कडवई गावचे उपसरपंच आमचे मित्र आदरणीय श्री दत्ताराम ओकटे यांचे स्वागत करतील
जेवायला जेवायला जा.
जेवायला
ना, आम्ही जेवायला जातो, तू मंदिरात जा.
दत्ताराम गोमाणे आणि
आम्ही पाया पडून झालोय तुझंच.
काय आपलं असं म्हणजे
माजी अध्यक्ष संजय गोमाणे.
हो.
शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ सत्कार स्वरूप आहे. दत्तारामजी ओकटे खरोखरच त्यांनी त्यांना शाल, श्रीफळ आणि गुलाब पुष्प देऊन यांचा या ठिकाणी सत्कार होतोय.
इकडे सत्यनारायणची पूजा आहे, बघू शकता.
शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार.
असं आपला देवल आहे.